नमस्कार, मी अजित कांबळे, बार्शी शहर काँग्रेस कमिटी सरचिटणीस. आज या बार्शी शहरामध्ये तसेच सबंध देशभरामध्ये आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत, परंतु या स्वातंत्र्य दिनाचा या बार्शी शहरातील स्वतंत्र विभाग असलेला हे नोंदणी व मुद्रांक विभाग, या विभागाला मात्र स्वातंत्र्य दिना दिनाचा विसर पडलेला आहे. या ठिकाणी आपण पाहत असाल, हे स्वतंत्र विभागाचं कार्यालय आहे. या ठिकाणी राष्ट्रध्वजाचं अनावरण सुद्धा केलेलं नाही किंवा राष्ट्रध्वजाच्या संरक्षणासाठी या ठिकाणी एकही कर्मचारी उपस्थित नाही किंवा या ठिकाणी कुठल्याही अधिकाऱ्यानं त्याची स्वतःची जबाबदारी सुद्धा या ठिकाणी ओळखलेली नाही. या विभागाच्या विरोधामध्ये स्वतंत्र यांच्या वरिष्ठाकडे आज या ठिकाणी आपण तक्रार करणार आहोत आणि दोन दिवसामध्ये त्याच्यावर जर कारवाई झाली नाही, संबंधित अधिकाऱ्यावर व संबंधित त्या ठिकाणी सर्व जे काय कर्मचारी असतील यांच्यावर जर कारवाई झाली नाही तर या कार्यालयाला कायम टाळे बंद करण्याची आज या ठिकाणी मी धमकी देत आहे. धमकी मानण्यापेक्षा त्यांनी राष्ट्रध्वजाचा अपमान केलेला आहे आणि राष्ट्रध्वजाचा अपमानाचा गुन्हा संबंधित अधिकाऱ्यावर दाखल झाला पाहिजे अशी मी या ठिकाणी मी मागणी करत आहे. तसेच सर्वात महत्वाचं म्हणजे आज या देशामध्ये असणारी जी सत्ता आहे, या देशामध्ये भारतीय जनता पक्ष मित्र पक्षाचं सरकार आहे. या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी घोषणा केलेली आहे की हर हर ग म्हणजे प्रत्येक घरावर हा राष्ट्रध्वज असला पाहिजे, प्रत्येक शासकीय कार्यालयावर राष्ट्रध्वज असला पाहिजे. परंतु पंतप्रधान साहेबाच्या सुद्धा निर्णयाला हे कार्यालय हरताळ फासताना दिसत आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून संबंधित या कार्यालयाचे जे वरिष्ठ असतील त्यांनी तात्काळ या कार्यालयातल्या प्रमुखांवर तसेच या ठिकाणी जे कार्यरत कर्मचारी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी अशी विनंती मी या ठिकाणी करत आहे.